नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 17 ऑगस्ट 2025. शेत शिवार न्यूजच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना घरबसल्या यांच्या काही किमती आहेत आपण या शेतकऱ्यांना देत असतो. आणि आपल्या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून एक सूचना पण आहे, व्यवहार करताना आपण समोरसमोर त्या म्हशीचा असू द्या, बैलाचा असू द्या किंवा एखाद्या गाईचा असू द्या, सर्व काही बघून चेक करूनच व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिचं काय सांगता यातले?
जोडीचे 21 सांगतोय.
21,000 जोडीचं. ही आपल्याकडलीच आहे का? हिचं काय सांगताय? हिचं 25,000 रुपये सांगतात. बघून घ्या, पंचमुखीमध्ये येते का? बघून घ्या, पंचमुखीमध्ये येते म्हणते. कपाळावर बघून घ्या, चारी पाय बघून घ्या. हिचं काय सांगताय? 25. हिचं सोडायचं काय सांगताय? 20 लाख. किती किती महिन्याच्या द्या तिन्ही?
हे आहे त्या 6-6 महिने.
6-6 महिन्याच्या. बरं ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
76 66
76 66 60 20 22.
20 22.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. बघून घ्या रेड्या लहान तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशा या रेड्या घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 75. आणि पलीकडली 85.
तिथे 85.
किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा ही तिसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदा, ही तिसऱ्यांदा. बरं, ही वेलेली आहे का? खाली काय रेडी आहे का? आता दुधाला किती चालू आहे ही?
दुधाला 4-4 चालू.
दुधाला 4-4 लिटर चालू आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे? 15 दिवस गेल का? ही तिसऱ्यांदा आहे म्हणलं ना?
हा, तिसऱ्यांदा.
तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे पलीकडली ती?
4 ती 3.5 4 चालली.
3.5-4 चाललेली आहे. बरं, ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. दाताला कशी आहे अलीकडली? जळी. पलीकडली?
पलीकडे जुळले.
बरं, आता ही ज्या किमती सांगितलेली आहेत त्या किमतीमध्ये काय तर काय चालतो तुम्ही कमी. ही अलीकडली गारशी आहे का?
हा, गार.
दोन्ही पण डोळे गारशी आहेत का? दोन्ही पण डोळे गारशी तिची. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. 73 87 03 55 21. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हां, तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, गाभण असतील, वेलेले असतील, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 55,000. खाली काय रेडा रेडी? खाली रेडी आहे. बरं, किती वेंदा ही?
पहिलं रिली चार दादा.
पहिला रुई लिहिली म्हणते, 4 जात आहे. दुधाला किती चालू आहे आता काय?
आता दोन भरतोय.
2 भरते का?
काल परवा दिवशी दिवशी.
परवा दिवशी येलेली. बरं, ठीक आहे. हिची सोडायची काय सांगताय तरी?
50.
50ला देऊ. आणि ही पलीकडली 65,000. हिला काय खाली रेडा रेडी? रेडा आहे का? बरं, ही किती वेंदा आहे? ही किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा आहे ही. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. दुधाला किती चालते मला ही?
6 लिटर दूध आहे दोन टाइम.
6 लिटर दोन्ही टायमाचं दूध आहे. तिसऱ्यांदा आहे म्हणते. दाताला कशी आहे ही? संपलेली आहे. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
7387781652. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिसऱ्या वेताची आणि पहिल्या रोमध्ये ह्यांच्याकडे म्हैस आहे, दोन्ही पण वेलेलेच आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या आकड्यामध्ये काय तर कमी करचाल तुम्ही. ठीक आहे. 10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही? पहिल्या रोमध्ये येते. दाताला दोन दात आहे म्हणते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 10 दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय किंमत? सांगायची सांगितली 90.
तेही 5,000.
65,000ला द्यायची. बरं, कुठलं गाव आपलं?
मग नाही ना.
मंगळवेढा. शेतकरी आपण. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर आपला. आहे का मोबाईल नंबर? का पाठ नाही?
पाठ नाही
पाठ नाही म्हणते. बरं ठीक आहे, लावा. शेतकरी आहेत ही, मंगळवेढ्याचे आहेत, पहिल्या रोमध्ये येते. तर बघून घ्या अशा या सांगोल्या बाजारामध्ये या किमती. शेटजी काय सांगताय हिचं किंमत? काय सांगताय किंमत? काय सांगताय?
31.
31. बरं, किती वेंदा ही?
पहिला रॉय.
पहिल्या रोमध्ये येते. 31 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
8 दिवस आहे.
8 दिवस घेईल का? बरं ठीक आहे, चालतंय. कुठलं गाव आपलं?
त्रिपूर बोरगाव, तालुका माळशिरस.
बरं, शेतकरी. बरं, शेतकरी आपण. ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या. मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
आहे ना, घ्या की.
हां.
9307 13 17 90.
9307 13 17 90. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला काय तर तुम्ही करचाल आकडा मागं, काय तर व्यवहाराला कमी करतो म्हणले तर मालक शेतकरी ती.
कमी करू ना.
तर ज्यांना कोणाला अशी ही पहिल्या रूममध्ये म्हैस घ्यायची झाली, बघून घ्या तुम्ही कास वगैरे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्यांदा ही
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? थोडं मागणं मारताय म्हणजे जागेवरच आपण कास दाखवू हिचं. व्यायला साधारण किती टायमिंग आहे मामा हिला? एक 10-12 दिवस घेईल का? तर एकच मिनिट, मी मागच येतो, कास दाखवतो. पहिल्या रोला किती चालली तरी दुधाला?
3.5 पर्यंत चालली.
3.5 का? बरं ठीक आहे, बघून घ्या. कुठलं गाव आपलं? चिकमहूद. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला असला तर. असला तर द्या, नसला तर राहू द्या मोबाईल नंबर. बरं ठीक आहे, चालतंय. सोडायची किंमत काय सांगताय? 90 सांगायची सांगितली, 90. सोडायची अपेक्षा काय आपली? काय तर व्यवहाराला पुढं मागं करचाल, जसं कोण गिऱ्हाईक येईल तसं. ठीक आहे, चालतंय. यांच्याकडे काय मोबाईल नंबर नाही. अशा या सांगोल्या बाजारातल्या किमती आहेत आणि शेतकरी आपण. ठीक आहे, चालेल. किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? पहिला रूममध्ये आहे का? खाली काय रेडा? रेडी रेडा आहे का? दुधाला किती चालू आहे आता?
4-4 लिटर.
दुधाला 4-4 लिटर आहे का? बरं ठीक आहे. सोड्याची काय सांगताय?
बरं, गिरायकाच्या ह्याच्यावर. ठीक आहे, चालतंय. कास वगैरे बघून घ्या, सडात अंतर वगैरे. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या मालक असला तर. 9881 38 9406. नाव गाव कुठलं आपलं? शेलगाव. कुठं आलो हे? करमाळा तालुक्यामध्ये येतो. तर बघून घ्या. व्यवहाराला तर मालक काय तर आकडा कमी करतो म्हणले. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. अशी जर ही पहिल्या रोमध्ये जर म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या रोमध्ये आहे ना? हां, ठीक आहे. मशीनची माहिती घेऊ आपण. शेटजी काय सांगताय? 85. आणि पलीकडली 1.5. किती वेळ आहेत दोन्ही? दुसऱ्या दुसऱ्या वेताचे. दाताला कसे आहेत? दाताला चार चार दात आहेत, तुम्ही बघून घ्या. ही दुसऱ्यांदा आहे म्हणला हो?
हा, नाही, पहिले पहिले पहिले.
आणि ही ही पहिला रो आहे का? आणि ही दोन्ही पण पहिला रोज आहेत का? दोन्ही पण पहिला रोज आहेत म्हणते. वेळा साधारण किती टायमिंग आहे?
हा, 10 10 12 12 टाइम आहे.
बरं, ठीक आहे, चालतंय. सोडायची किमती काय सांगताय? सांगायची सांगितल्या.
हिचं 85, तिचे 1.5.
ही जी 85 सांगितलीच पहिल्यांदा, हां, त्याच्यामध्ये काय करचाल ना कमी? बरं, ठीक आहे. आणि ही जी 1.5, या आकड्यामध्ये काय तर कमी करचाल. चेहऱ्याकडे करतात. दोन्ही पण रिंगवाल्याच आहेत का?
रिंगवाले रिंग.
बरं, ठीक आहे.
एक जुबल एक रिंग.
मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
73 87 43
73 87 43 20 24. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. अशा जर रिंगवाल्या खात्रीशीर म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही मग डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिचा 80,000 सांगतो.
80,000 का? किती वेंदा ही?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस टायमिंग आहे. 10.
10 दिवस. बरं, दाताला कशी आहे आता?
जुळलेले.
जुळलेली. बरं, तरी दुसऱ्या वेताला किती चालली हो दुधाला?
5 लिटर चालली, 5.
5 लिटर चाललेली आहे. बरं, ठीक आहे. मी जरा कास दाखवतो, एकच मिनटं. मागणं कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. हिची सोडायची काय सांगताय शेडची? सोडायची काय सांगताय हिची?
ह्याची
हां, फायनल 71. बरं, कुठलं गाव आपलं?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
98 90 17 86 73.
98 90 17 86 73.
73.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिसऱ्या वेतामध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1 लाख. किती वेंदा आहे?
दुसरं येत आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकाने लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. मी जरा कास दाखवतो. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
आठवडा घेते.
आठवडा घेईल का? तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
3.5 3.5.
3.5 3.5. ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
6 10.
6 दात. बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली.
आता पुढच्या अपेक्षेवर आहे.
बरं, म्हणजे जसं गिऱ्हाईक येईल त्या हिशोबानं तुम्ही सांगता.
हां, गिराईक.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
99 22 24 32 40.
99 22 24 32 40. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव आपलं?
वैराग.
वैराग. बरं, ठीक, चालेल. हो, काय सांगताय हिचं किंमत काय सांगताय?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख का? किती वेंदा ही?
ते तिसऱ्या चालू.
तिसऱ्या वेताला आहे. मालकाने 1.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. दोन्ही पण डोळे घारशीच आहेत का?
हां, घरचे.
दोन्ही पण डोळे घारशीच आहेत, बघून घ्या. दाताला कशी मामा ही आता?
दाताला सहा दाती. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
वेलेले.
विलेली आहे. खाली काय रेडा रेडी?
रेडा होता ती.
विकलाय का? बरं, रेडा होता विकला. दुधाला किती चालू आहे आता?
आता 7 लिटर आहे.
7 लिटर. वेत किती आहे म्हणलं?
तिसरं.
तिसरं. बरं, सोडायची किंमत काय सांगताय? अपेक्षा काय आपली सोडायची?
बोल काही.
व्यवहाराला पुढं मागं काय तर आकडा करचाल गिऱ्हाईक बघून. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं, मोबाईल नंबर द्या असला तर कोणाकडे.
सांग नंबर.
9096012974.
909601 2974.
2974.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. अशी जर शिंगाळूमध्ये आणि गारशीमध्ये जर म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव आपलं?
वासू दाखवा.
बरं, शेतकरी आपण. ठीक, चालेल.
तर
70. किती वेंदा ही?
ते दुसऱ्या हाताला झाले.
दुसऱ्या वेताला व्यायला झालेली आहे.
वेळ झाली.
70 सांगितले मालकांनी.
70 सांगितलं.
दाताला कशी आहे ही?
दाताला साय दाते.
सहा दाती. पहिल्या रोला किती चालली दुधाला तरी?
तीन तीन चालली पहिला रोला.
तीन तीन. जरा मागणं मारता म्हणजे कास दाखवा आपण.
हो हो, दाखवा.
सोडायची काय सांगताय मालक ह्याची?
शेवट 60.
शेवट 60. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. हां, सांगा की.
860012.
860012.
9743.
9743. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, फायनल 60ला सोडचाल. फायनल 60,000ला सोडतो म्हणले. आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.40 का? किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. मार जरा मार. दाताला कशी येतं?
दाताला सहा जुळली म्हणा.
जुळलेलीच आहे. बरं, ठीक आहे, चालतंय. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
10 लिटर झाले दोन टायमात.
दोन्ही टायमाचं 10 लिटर. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस घेईल का? सांगायची किंमत सांगितली आपण, सोडायची काय सांगताय?
सोडायचे 1.25 लाखाला.
1.25 लाख. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं, शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी. कुठलं गाव?
बांबुर्डी.
हा, भांबर्डे.
बांबुर्डी.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर कोणी.
9960.
9960.
5456 80.
5456 80.
80.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर बोरीमध्ये जर म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जी, काय सांगता हिचं?
21 सांगितलं.
21 जरा वाटता इकडं.
बघू की.
मालकांनी 21 किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे?
दुसरं दुसरं.
दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. यायला साधारण किती टायमिंग आहे? 10 दिवस बाकी आहे. पहिल्या वरीला किती चालली दुधाला तरी?
हा हो.
हा, 5-5 लिटर म्हणजे दोन्ही टायमाचं 10 सांगताय.
हो, 10.
दाताला कशी आता ही?
फायदा ते.
जागेवर राहू द्या. साधा ती. सोडायची किंमत काय सांगताय?
काय देऊया कमी जास्त करून.
व्यवहाराला काय तर करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
9766.
9766 102196.
102196.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी जर म्हैस कुणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहार पण चालू आहे हिचा. हां, व्यवहार पण चालू आहे हिचा, या म्हशीचा.
काय सांगता हिचं? 31. येऊ द्या इकडं. मालकाने 31 किंमत सांगितलेली आहे. येऊ द्या इकडं. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
आता 6 जाते.
दाताला सहा दाती आहे. बरं, ठीक. व्याला साधारण किती टायमिंग आहे?
एक 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस गेल का? पहिल्या रोल किती चालली तुझाला?
पहिला एक 12 लिटर चालले.
12 लिटर चाललेली आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगताय?
सोडायची किंमत दिला एकदा.
1.10. त्याच्या आतमध्ये काय होईल व्यवहाराला?
नाही, त्याच्यात काय होणार नाही का मी एकदा आता मागणी चालू आहे 1.5.
1.5ची. बरं, शेतकरी का आपण?
होय, शेतकरी आहे.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
9890 20 94 93.
9890 20 94 93. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर रिंगवाली जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, मालकासोबत आपण डायरेक्ट संपर्क साधू शकता. ठीक आहे. 80,000 का? किती वेंदा ही? पहिल्या रूममध्ये येते. मालकांनी 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जरा मागणं मारता, जरा कास वगैरे दाखवू आपण. व्याला साधारण किती टायमिंग आहे काय? 10-12 दिवस गेले का? मारा जरा, मारा. फिरताना पण दाखवू. कुठलं गाव आपलं? निमगाव. शेतकरी का आपण? ठीक आहे. दाताला कशी आहे म्हणलं ही? दाताला चौशे म्हणते. पहिल्या रूममध्ये येते. ठीक आहे, राहू द्या, मीच मागे येतो. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली 70पर्यंत का? मोबाईल नंबर आहे आपला, द्या असला तर.
89 75 38 74 43.
89 75 38 74 43. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. शेतकरी ती पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कुणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय शेटजीचं?
1 लाख सांग.
1 लाख. किती वेंदा ही?
पहिलं राय.
पहिल्या रूममध्ये येते का? दाताला कशी आहे आता?
दाताला चौशे आहे ना? दाताला चौशे.
दाताला चौशे. जागेवर राहू द्या, जागेवर राहू द्या.
तिकडे बघ.
बरं, ठीक आहे. व्याला साधारण किती टायमिंग आहे म्हटलं?
आता एक 10-12 दिवस राहिले असतील.
10-12 दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. <clears throat> सांगायची किंमत सांगितली आपण, सोडायची काय सांगताय?
95च्या आसपास होईल.
95. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? शेतकरी का आपण? कुठलं गाव?
माळू.
माळुंग. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
9552 18 04 11.
9552 18 04 11. मालकाने.
दाताला चौशे.
बरं, दाताला चौशे. सांगायची किंमत काय सांगितली होती?
1 लाख म्हणलं होतं.
1 लाख म्हणली होती. 95पर्यंत सोडचाल. त्याच्या आतमध्ये पूर्ण व्यवहाराला काय तर करचाल.
फायनल 90.
फायनल 90पर्यंत. ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर पहिल्या रूममध्ये जर ही म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठली ती? जातीला कुठली ती?
मुरा.
मुरा क्रॉसमध्ये आहे का? मुरा क्रॉसमध्ये आहे. ठीक आहे. नाना, काय सांगताय हिचं?
अहो,
ही 31. किती वेंदा ही?
हे दुसऱ्यांदा आहे, चौशे चौशे.
चौशे दुसऱ्यांदा आहे म्हणते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
अजून 8 दिवस.
बरं, तरी पहिल्या रोला किती चालली आहेत?
पहिल्याला 4 4.5.
4 4.5. बरं, सोडायची काय सांगताय काय?
होईल इकडे.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
9922 34 23 58.
9922 34 23 58. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या. दुसऱ्यांदा आहे म्हणते. तर ज्यांना कोणाला अशी दुसऱ्या वेताची म्हैस पाहिजे असेल, शेंगाळूमध्ये येते, बघून घ्या. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.